किती खुसखुशीत झाली आहे बघा. आणि बघा हाताला अजिबात तेल लागलेलं नाहीये. तुमच्या लक्षात आलंच असेल आज मी तुम्हाला शेव दाखवतेय, पण ही शेव अजिबात मोहन न घालता केलेली आहे, तरी पण खुसखुशीत आहे आणि अजिबात तेलकट नाहीये. इथे फक्त तळायला तेल वापरलेलं आहे. ही शेव करायला अजिबात वेळ लागत नाही, अगदी दहा मिनिटात आपली ही शेव होते. नमस्कार, श्रेयाज रेसिपीजमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडेलच तेव्हा जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. बिना मोहन खुसखुशीत शेव कशी करायची हे बघूया. आज मी तुम्हाला इथे झटपट शेव कशी करायची हे दाखवते. त्याच्याकरता दोन वाट्या बेसन घेते. बेसन आपल्याला चाळून घ्यायचं आहे. शेवेकरता बेसन घेताना नेहमी रेडीमेड बेसन घ्यायचं. मी इथे सम्राट कंपनीचं बेसन घेतलेलं आहे. घरी दळलेलं बेसन घेतलं तर ते मैद्याच्या चाळणीने चाळून घ्या. इथे barik shev करतोय, त्यामुळे शेव करताना मध्ये काही येता कामा नये, त्याच्याकरता चाळून घ्यायचं. आपल्याला शेव पाडायची, त्याच्याकरता सोऱ्या घेतलेल्या आहे. इथे मी बारीक होल्स असलेली ही जाळी वापरतेय. इथे पण barik shev करतोय. आता ह्याला सगळ्याला मी आतनं तेल लावून घेते. ब्रशने असं तेल लावून घेते, व्यवस्थित सगळीकडे तेल लागतं. आता ह्याच्यामध्ये चवीचं मीठ घालायचं आहे, चवीनुसार घाला. हिंग थोडासा, थोडीशी हळद. हळद हवी असेल तर घाला, नाही घातली तरी चालेल. मी थोडीशी घालते अगदी. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. आधी सगळं सुखच मिक्स करून घ्यायचं. इथे ओवा वगैरे घालत नाही आहोत. तुम्हाला अगदीच ओवा हवा असेल तो ओव्याची पूड करायची आणि थोड्याशा पाण्यामध्ये ते जरा भिजत ठेवून द्यायची आणि नंतर गाळून ते पाणी वापरायचं. शेव चिवड्याबरोबरची शेव असते किंवा जी बारीक बाहेर शेव विकत मिळते ती दाखवते, त्याच्यात ओवा नसतो. इथे अजिबात तेलाचं तुपाचं मोहन न घालता ही शेव करतोय. इथे वजनी बेसन बघायला गेलं तर जवळजवळ दोनशे ग्रॅम बेसन बसतं हे. याला माप असं काही नाहीये. पाणी एकदम घालायचं नाही, थोडं थोडं करत घालायचं. आपलं हे कालवून झालेलंच आहे. अर्धी वाटी पाणी लागलेलं आहे. इतकं सैल पाहिजे हे. हे बघा, बेसन चिकट असतं त्यामुळे हात आपले फार चिकट होतात, पण ते हातानेच कालवायला पाहिजे तरच ते व्यवस्थित कालवलं जातं. हाताचं काढून घ्यायचं, चमच्याने सगळं साईडचं असं काढून घ्यायचं. जरासं हाताला तेल लावून हे सारखं करते. हे बघा, आपला असा हा शेवेचा हा गोळा तयार झालेला आहे. हे बघा, हे तयार झालेलं आहे. आता शेव पाडूया. त्याचे दोन भाग करते, सोऱ्यात भरते. थोडा तेलाचा हात लावायचा म्हणजे चिकटत नाही. कढईमध्ये तेल आधी तापायला ठेवलं होतं. थोडासा गोळा घालून बघते तेल तापलाय का. शेव पडते, आधी अगदी थोडीच पाडून घेते.
हे बघा, तेलाचे हे असे बुडबुडे आले ते कमी झाले की दुसऱ्या बाजूने आपल्याला एकदा तळून घ्यायची. हे बघा, हे कमी झालेलेच आहे. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय आहे. हे बघा, ही आत जायला लागली अशी शेव. आता एकदा जस्ट हे बघा झालेली आहे. आता काढते मी लगेच. शेव व्हायला वेळ लागत नाही. काढताना नेहमी चाळणीत काढायची. शेव होत आली की थोडी थोडीशी खाली जाते. ही बघा गेलीच आहे. शेव झालेली आहे, काढते. शेव काढताना गॅसची फ्लेम लो करायची. अशा प्रकारे मी सगळी शेव करून घेते. सगळी शेव तळून झालेली आहे. एवढं तेल राहिलेलं आहे. ही शेव अजिबात तेलकट होत नाही. अशी चाळणीत शेव काढायची. जे काही एक्स्ट्रा तेल असतं ते सगळं असं हे ताटात जमा होतं. हे बघा, काहीच नाहीये तरी सुद्धा. ही बघा, अशी आपली ही शेव तयार झालेली आहे. रंग किती सुंदर आलाय बघा. पुन्हा अतिशय खुसखुशीत अशी शेव झालेली आहे. तुम्ही बघितलं असेल, ही शेव तळायला तेल सुद्धा आपल्याला अगदी कमी लागलेलं आहे. हा बघा, तुम्हाला आवाज आला असेल. तेव्हा अशी खुसखुशीत शेव तुम्ही नक्की करा.